नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
कोल्हापूर नगरीत मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच विधी कार्यालयातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्किट बेंचचा फायदा 6 जिल्ह्याला होणार आहे. यावेळी 6ही जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी भूषण गवई साहेबांचे आभार मानले. यावेळी सरन्यायाधीश म्हणाले की ज्या इमारतीमधून राजर्षी शाहू महाराज न्याय देण्याचे काम करत होत असत, आज त्याच इमारतीचे सर्किट बेंच उद्घाटन करताना मला आनंद होत आहे. या इमारतीमधून स्वातंत्र्य, समता, बंधुता याप्रमाणे सर्वांना न्याय मिळेल, यात तिळमात्र शंका नाही. सर्किट बेंच हे कोल्हापूरला असावे असा माझा पहिल्यापासूनच पाठिंबा होता. 40 ते 45 वर्षापासून जी मागणी होती ती आज पूर्ण झाल्याने मलाही आनंद झाला. वकील संघटना जे स्वप्न पाहत होते ते आज पुरे झाले असल्याचे ते म्हणाले. विशेष करून छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांच्या विचारांचा पगडा माझ्या मनावर लहानपणापासूनच कोरला गेला होता. अस्पृश्य व्यवस्थेचा लढा देणारे शाहू महाराज आपल्याला मिळालेला अधिकार गरीब आणि रयतेच्या करिता आहे. सरन्यायाधीश पुढे म्हणाले की पद हे अधिकार गाजविण्याकरता नसून समाजाची सेवा करण्यासाठी आहे. 1935मध्ये शाहू महाराजांनी 50% आरक्षण हे मागासवर्गीयकरता लागू केले होते. शाहू महाराजांनी मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरता वसतिगृह स्थापन केले होते. तर सामाजिक एकता निर्माण होण्यासाठी त्यांनी कांबळे नावाच्या माणसाला हॉटेल काढून ते स्वतः त्या हॉटेलवर जाऊन चहा घेत असत. त्यामुळे जातीभेद कमी करण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असत. विधवांना पुनर्विवाह करण्याचा कायदा त्यांनी केला. या सर्व कार्याचा गुणगौरव म्हणून शासन छत्रपती शाहू महाराज जयंती सामाजिक दिन म्हणून साजरा करते. बाबासाहेबांचे मूकनायक हे वृत्तपत्र आर्थिक कारणाने बंद पडले होते. ते चालू करण्याकरता शाहू महाराजांनी 3000 रुपयाची मदत केली होती. कारण वंचित समाजाला वाचा फोडण्याचे काम हे वृत्तपत्र करत होते. बाबासाहेबांच्या जडणघडणीत शाहू महाराजांचा खूप मोठा वाटा आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या the problem of rupee या ग्रंथाच्या आधारावरच रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. सरन्यायाधीश म्हणाले, श्रीमंत शाहू छत्रपती यांनी माझे विमानतळावर येऊन स्वागत केले, हे माझे मी भाग्य समजतो. मी महाराजांना म्हणालो, महाराज मी स्वतः तुमच्याकडे आलो असतो तुमचे आशीर्वाद घ्यायला. असे मोठ्या मनाची माणसे बघायला मिळत नाहीत. या सर्किट हाऊसचे रूपांतर लवकरच खंडपीठात होणार असल्याचे ते म्हणाले. न्याय हा पक्षकाराच्या घरी गेला पाहिजे या मताचा मी आहे. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.